तर हाय गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज आपण आलो आहे यश असोसिएटतर्फे, त्यांचं एक लेआउट ओपन झालेलं आहे इकडे आतमध्ये बघू शकता. इकडे आतमध्ये लेआउट ओपन झाला आहे यश असोसिएटतर्फे, इथे त्यांचं हे पण आहे. आणि याचे जे लेआउटचे जे लोकेशन आहे आतमध्ये जायसाठी, हे इथे एक महाविद्यालय तयार झालेलं आहे मोठं. याच्या अपोजिट साईडला किंवा हे के के कॅम्ब्रिजचे जे स्कूल आहे हे बघू शकता, हे के के कॅम्ब्रिज स्कूल आहे. बस त्याच्या अपोजिट साईडला हा हा amravati मार्डी रोड आहे गाईज. याच्या आतमध्ये इकडे लेफ्ट हँडवर बस अपोजिट साईडला इकडे कच्चा रस्ता जातो, बस तिथेच आतमध्ये गेल्यानंतर हे लेआउट आहे. तर इथे आपण आतमध्ये जाऊ, लेआउट कसं काय आहे मी तुम्हाला ते दाखवतो. हे बघू शकता, ही लोकेशन बघून घ्या एक वेळा. amravati मार्डी रोड आहे, बस इकडे आतमध्ये आपल्याला जायचं आहे. तर चला गाईज आपण आतमध्ये जाऊ आणि लेआउट कसं काय आहे ते तुम्हाला सांगतो मी. तर चला गाईज आपण आतमध्ये जाऊ. तर गाईज आपण लेआउटमध्ये आलेलो आहे, Yash associate land developer and builder Mayuresh Nagari number दोन, सर्वे नंबर बत्तीस एक मौजे राजुरामध्ये हे लेआउट येते गाईज. बघू शकता हे लेआउट आहे, सध्या अंडर डेव्हलपमध्येच लेआउट आहे आणि मुदतीवर आहे गाईज. तुम्हाला याच्यात plot ची दिशा दिशा जी राहणार आहे पूर्व पश्चिम अशी दिशा राहणार आहे. उत्तरमुखीची पण plot आहे गाईज. plot हजार स्क्वेअर फूटपासून पुढे चालू होते असं हे लेआउट आहे गाईज. पूर्ण लेआउट आता सध्या डेव्हलपमेंटमध्ये आहे, बघू शकता असं हे लेआउट आहे. लेआउटमध्ये सगळं तयार होणार आहे. डांबरीकरण आता सध्या व्हायचं आहे, डांबरीकरण पण होऊन जाईल. आणि इथे पोल वगैरे पण, लाईटचे पोल वगैरे, नाल्या वगैरे सगळं झालेलं आहे. बघू शकता असं हे लेआउट आहे. एकदम लोकेशन वगैरे सगळे छान आहे. इथे आता आजूबाजूला घरं वगैरे सगळं तयार होऊन राहिलेले आहे. बघू शकता आजूबाजूला इथे पूर्ण घरं पण आहे. हे असं लेआउट आहे आणि हा रोड आहे येण्या जाण्याचा, हा रोड राहील तुमचा. असा असं हे लेआउट आहे गाईज. या लेआउटमध्ये जर कोणाला plot लागल्यास तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवर भेटून जाईल. आणि हे घरं वगैरे इथे तुम्ही आज पण म्हणजे आज तर सध्या मुदतीवर लेआउट आहे गाईज. मुदतीवर असं लेआउट आहे, तुम्हाला दीर्घ मुदत या लेआउटमध्ये भेटून जाईल. आणि जर या लेआउटमध्ये कोणाला plot लागल्यास तुम्ही माझ्याशी संपर्क शकता, माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवर भेटून जाईल. आणि गाईज माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करत राहा गाईज, जेणेकरून आपले व्हिडिओ सगळ्यापर्यंत पोहोचेल. ज्यांना पण गरज असेल आपल्या amravati त प्रॉपर्टी वगैरे घ्यायचं किंवा इन्व्हेस्टमेंट करायसाठी, तर ते त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचेल. तर गाईज लेआउटमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट किंवा घर पण बांधू शकता. असं एवढं हे चांगलं जबरदस्त लेआउट तयार करण्यात आलेलं आहे. तर ओके बाय गाईज, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असेच आपल्या amravati मध्ये नवीन नवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहू. तर okay bye guys, bye bye.
बघून घ्या एक वेळा Location. असं हे लेआउट आहे गाईस. असं जबरदस्त असं हे लेआउट राहणार आहे.